शिवसेनेनं बॅनरबाजी करत ठाकरे गटाला डिवचले. सत्य बाहेर आलं, घशात गेले दात, उबाठानंच केला मराठीचा घात अशा आशयाचे हे बॅनर लावण्यात आले. त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं होतं, विसरलात की काय असा सवालही या बॅनरमधून उपस्थित केला. मातोश्री आणि कलानगर परिसरामध्ये शिवसेनेकडून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्रिभाषा सूत्र तुम्ही स्वीकारलं होतं, तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी त्रिभाषा सूत्र स्वीकारलं होतं असं म्हणत शिवसेनेनं अर्थात शिंदे गटानं ठाकरे गटाला डिवचले. कलानगर आणि मातोश्री बाहेर याबाबतचे बॅनर लागलेत. अपडेट्स घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, काय अपडेट्स आहेत याबाबतचे?
नक्कीच आपण बघतोय की मातोश्रीच्या बाहेर आणि कलानगर परिसरामध्ये शिवसेना शिंदे गटातर्फे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्यात उबाठानेच केला मराठीचा घात असा बोल्ड भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय की त्याच्यामध्ये काही ट्विटचे देखील उल्लेख आहेत. त्याच्यामध्ये Uddhav Thackeray यांनी अहवाल जेव्हा स्वीकारला त्यावेळेचा फोटो देखील लावण्यात आलेला आहे.
ठीक
त्याच्यामुळे जर तीन भाषा सूत्रीकरणाला जर Uddhav Thackeray यांचा जर विरोध आहे तर मग तो अहवाल का स्वीकारला असा प्रश्न देखील या बॅनरच्या माध्यमातून विचारण्यात आलेला आहे.
ठीक ठीक
आणि तिखट भाषेतले असे शब्द या बॅनरच्या मार्फत जे आहे ते वापरण्यात आलेले आहेत आणि मातोश्रीच्या अगदी गेटच्या समोर अशा पद्धतीचे हे बॅनर जे आहे ते लावण्यात आलेले आहेत.
अगदी बरोबर आहे वैदेही. ज्या वेळेला Eknath Shinde गटाला ठाकरेंना डिवचायचं असतं त्यावेळेला मातोश्री बाहेर असे बॅनर लावले जातात. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.